तर मित्रांनो, आता आलो चौपाटीवर जुहूमध्ये आणि माझी चुकी झाली.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करतो Nivas Mhatre. तर आज आलो आहे तुम्ही चक्क मुंबईमध्ये जुहूमध्ये आहे मी आणि ISKCON टेम्पल आहे आणि कृष्णाचं मंदिर एवढं भारी आहे ना. आणि आज मी त्याच हॉटेलमध्ये आता आणि इथं आमच्या काकांच्या त्यांचं रिलेटिव्ह आहे, त्यांचं लग्न आहे मुलीचं, तर त्याच्यासाठी आलो. आणि या रूममध्ये आम्ही आता, आणि हा पण आपला मित्र आता झाला आजच, निकेत निकेत पाटील याचं नाव आहे आणि एकदम भारी पोरगा आणि पूर्ण त्यांनीच हँडल केलं आहे सर लग्नाचं वगैरे सगळं रूम वगैरे जे रिलेटिव्ह वगैरे त्यांचे येतात तर त्यांनीच केलं आहे.
पाटील.
कसा वाटला तुला?
अरे खूप अमेझिंग आहे इकडे. मी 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 पण फर्स्ट टाइमच आलो इथे. मी मुंबईत राहून सुद्धा मी या टेम्पलमध्ये फर्स्ट टाइम आलो, पण मला पण खूप भारी वाटलं. आपण फोटोमध्ये तर दाखवच की किती आपण हे चांगले चांगले व्ह्यूज पाहिले आणि आपण नंतर मंदिराचं पण दर्शन करूया आपल्या प्रेक्षकांना नक्की.
हां हां तर मित्रांनो, मंदिराचं पण आम्ही दाखवू. परत इथून चौपाटी जवळ आहे, चौपाटी पण थोड्या उशिरा जाणार होतो आम्ही, थोडा आता फ्रेश होतात रूममध्ये आणि थोड्या उशिरा तुम्हाला चौपाटीचं पण दाखवू आम्ही. चल भेटू डायरेक्ट आता चौपाटीवर. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे सहा वाजूला आलेत आणि बघू शकता मंदिर, ते पण मंदिर दाखवीन तुम्हाला खाली. जरा थोडी रेस्ट केली आम्ही दोघांनी, नाही का निकेत? रेस्ट केली का नाही? मस्त रेस्ट वगैरे केली आणि एवढा भारी आहे ना इथं मुंबईमध्ये. हे बघा गार्डन पण भारी आहे, पाठीमागं व्ह्यू पण बघू शकता. हा हॉटेलचा लॉबी, ही लॉबी आहे आणि हा मंदिराचा वरचा भाग. तुम्हाला मी खालचं दाखवीन नंतर, एकदम भारी आहे एकदम. चला भेटू डायरेक्ट खाली.
फेमस स्टार सोबत पहिल्यांदा व्लॉगिंग करतोय.
हे बघा भारीच एकदम. आता चालू आहे, आता आम्ही चालू आता लिफ्टमधून खाली आता.
चालू आहे.
तर मित्रांनो, हा कृष्णाचं मंदिर आहे, ISKCON.
महाभारत ठिकाण महाभारत. मला मला तो कॉन्फिडन्सच नाही मी काय.
तर मित्रांनो, अं, मंदिरात थोडा गेलो पण मोबाईल अलाउड नव्हता आम्हाला आणि नशीब ते सिक्युरिटी गार्ड वगैरे काय बोलले नाही आम्हाला. आणि आता मंदिर होतं छान आहे, मस्तपैकी आहे, एकदम भारीच वाटलं. ते चाललं आता दाखवतो.
मेन एंट्री
तर मित्रांनो, आता रूमवर आलो, खाली दर्शन वगैरे थोडं घेतला मंदिरात जाऊन आणि आता थोडं रूममध्ये रेस्ट करतो. आणि जुहू चौपाटीला अजून गेलोच नाही, तिकडे पण जायचं आहे. आता वाजलेत मला असं वाटतंय साडेसात वाजून गेलेत आणि बघू आता जाण्याचा प्रयत्न करू. पण रूम वगैरे एकदम जाम भारी आहे, बाहेरचा व्ह्यू तर एक नंबरच आहे. बाहेर रूम एकदम फर्स्ट क्लास रूम भेटलेत. आता इथून जुहू चौपाटी अं, पाचच मिनटं लागतात, पाच ते दहा मिनटं लागतात चालत जायला. तर ते प्रयत्न करणार आहोत. आता नाश्ता विष्टा भरपूर झाला, एकदम बराच खाल्ला. आणि मंदिरात कसं आहे, अलाउड नाही आहे मोबाईलला, त्याच्यामुळे थोडं थोडा घेतली शूटिंग थोडी केली. आणि इथून आता जाऊ चौपाटीवर. प्लॅनिंग आहे जाण्याचा, आल्यापासून तेच चाललंय, चौपाटीवर जायचं चौपाटीवर जायचं, पण वेळच ठरत नाही कधी जायचं. आता थोडी कामं उरकली का निघू आम्ही चौपाटीवर. बघू, तो ना आला तर मी तर एकटा जाणारच आहे, मला तर बघायला जायचंच आहे तिकडे. शक्यतो जेवूनच निघू, बघू आता. कसा वाटला? भारीच ना? शूज वगैरे तिकडे काढून ठेवले आणि रूम भारीच भेटले एकदम. या मित्रांनो जेवायला, मस्तपैकी जेवून घेतो, नंतर भेटू आपण. तर मित्रांनो चाललो आता चौपाटीवर, जुहू चौपाटी. आणि मंदिरापासून, ISKCON मंदिरापासून दहा ते पाच मिनटं लागतात, चालत चालत चाललोय.
तर मित्रांनो, आता आलो चौपाटीवर जुहू मध्ये आणि माझी चुकी झाली की मी दिवसा यायला पाहिजे होतो आणि आता दहा वाजलेत आणि ह्या टायमाला मी आलोय. आता पूर्ण काळोख झालंय. तो आता तुम्ही बघू शकता जुहू चौपाटीला आणि एवढी रात्र झाली तरी पण हजारो लोक असतील मला असं वाटतंय, जामच लोक आहेत. हो. एवढी रात्र झाली तरी पण पब्लिक भरपूर आहे. आणि मी एकटाच मस्त फिरतोय इकडं रात्रीचे. थोडा आता इकडं जरा फिरतो आणि नंतर परत रूमवर जातो. एवढ्या रात्रीचे कसला भयानक दिसतोय समुद्र बघा, असा खवळल्यासारखा आहे बघा. लाटा पण डेंजरच येतात. पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला मित्रांनो. तर मित्रांनो, जस्ट आता चौपाटीवरून गाडीत बसायला आलो. थोडा बसतो गाडीत आणि नंतर परत रूमवर जातो आणि झोपतो आणि परत सकाळी लवकर उठायचं आहे. तर सेकंड शिफ्ट आहे, कामावर पण जायचं आहे उद्या. जाम दमलो अक्षरशः. म्हणजे रात्र मुंबईमध्ये खरंच काहीच नाही त्यांना. म्हणजे मुंबईमध्ये पूर्ण लोक, बहुतेक लोक जागीच असतात. आता वाजले बारा वाजायला आले आणि जागीच आहेत अजून लोक. म्हणजे आपल्यापेक्षा मुंबईमध्ये खूपच डिफरंट आहे, म्हणजे जागण्यामध्ये म्हणजे खूपच. अजून चौपाटीवर विचार करा, लोक एवढी फिरतात, डेंजर एकदम. पण आता जरासा फ्रेश होतो.
तर मित्रांनो गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता अजून ISKCON मंदिरामध्येच आहे. आता निघू आता आम्ही. आणि मस्त झोप वगैरे मस्त लागले, फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे मस्तपैकी झाली. आणि आता थोड्या उशिरात निघू आम्ही आता, कारण की मला पण दूर कामावर जायचं आहे.
मी वाटच बघतो कधी येतात आता. नाश्ता वगैरे मस्त झाला आता. चला तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच एंड करतो. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आता. चला. आणि आता निघू. आणि माझी मोबाईलची चार्जिंग पण कमी आहे, त्यामुळे सगळं लफडा झालाय.